वर्षावासामध्ये कोणते कोणते संकल्प आपल्याला घ्यायला पाहिजे, हे संकल्प कसे घ्यावेत? संकल्प म्हणजे आत्मनिर्णय. तर हा काळ केवळ भिक्खूंसाठी नाही, तर घरगुती उपासक उपासिकांसाठी अत्यंत पुण्यप्रद हा काळ आहे. नमो बुद्धाय. संपूर्ण विश्वाला ज्यांनी सुखशांती आणि दुःखमुक्तीचा मार्ग दिला असे महाकारुणिक तथागत सम्यक संबुद्ध ह्यांच्या चरणी त्रिवार वंदन करते. वर्षावासाच्या काळामध्ये एक संकल्प घ्या आणि प्रचंड पुण्य कमवा. तर ह्या वर्षावासाचा काळ सुरू झाला आहे आणि ह्या पवित्र वर्षावासाच्या काळामध्ये आपण संकल्प घेतला पाहिजे आणि तो संकल्प पूर्ण करून पुण्य कमवायला पाहिजे. ह्या विषयावर आजचा आपला हा व्हिडिओ आहे. वर्षावास सुरू झाला आहे. आषाढी पौर्णिमापासून 10 जुलैपासून वर्षावास सुरू झालेला आहे. 3 महिन्यांचा तो काळ जिथे बुद्ध भिक्खू संघांनी एका जागी थांबून ध्यान, उपासना, शिक्षण आणि लोककल्याण केले. हा जो वर्षावासाचा काळ आहे, 3 महिन्याचा हा काळ जिथे बुद्ध भिक्षू एकाच ठिकाणी थांबतात, ध्यान करतात, उपासना करतात, धम्माचा प्रचार प्रसार करतात आणि लोककल्याण करतात. हा काळ केवळ भिक्खूंसाठी नाही. बऱ्याचशा लोकांना असं वाटतं की हा काळ जो आहे केवळ भिक्खूंसाठीच आहे, तर हा काळ केवळ भिक्खूंसाठी नाही, तर घरगुती उपासक उपासिकांसाठी अत्यंत पुण्यप्रद हा काळ आहे. आज आपण जाणून घेणार आहोत वर्षावासात कोणते संकल्प घ्यावेत. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊयात वर्षावासामध्ये कोणते कोणते संकल्प आपल्याला घ्यायला पाहिजे, हे संकल्प कसे घ्यावेत आणि यामुळे आपलं आयुष्य किती बदलू शकतं, हे संकल्प आपल्याला कसे घ्यायला पाहिजे आणि ह्या संकल्पामुळे आपले आयुष्य कसं बदलू शकतं. वर्षावास म्हणजे काय? वर्षा म्हणजे पाऊस आणि वास म्हणजे वत्स. आधीच्या काळामध्ये त्याला वत्स किंवा वत्सा म्हणायचे, म्हणजे निवास. वर्षावास म्हणजे पावसाळ्यातील निवास. बुद्ध आणि त्यांचा संघ वर्षाच्या या काळात एका जागी राहतात. वर्षवासाच्या या काळामध्ये बुद्ध आणि त्यांचा जो संघ आहे तो ह्या 3 महिन्याच्या काळामध्ये एकाच जागी राहतात. बौद्ध परंपरेत ही काळ धम्मचिंतनाचा, साधनेचा, आचरण शुद्धीचा हा काळ आहे. बुद्ध परंपरेमध्ये हा वर्षावासाचा पवित्र काळ जो आहे तो धम्माचे चिंतन करण्याचा, जास्तीत जास्ती साधना करण्याचा आणि आपलं आचरण शुद्ध करण्याचा हा पवित्र असा काळ आहे. यालाच वासा म्हणतात. वर्षावासाच्या ह्या काळाला वासा सुद्धा म्हणतात.
आणि हे पुण्य साचवण्याचे सर्वोत्तम साधन आहे. वर्षावासाच्या काळामध्ये पुण्य साठवण्याचे हा एक सर्वोत्तम साधन आहे. संकल्प घेण्याचे महत्त्व काय आहे आणि संकल्प म्हणजे काय? संकल्प म्हणजे आत्मनिर्णय. बुद्धांनी घरगुती अनुयायांना वर्षावासात विशेष संकल्प घेण्याचा उपदेश दिला होता. घरगुती अनुयायी म्हणजेच उपासक आणि उपासिका ह्यांना बुद्धांनी विशेष संकल्प घेण्याचा उपदेश दिला होता, कारण हा काळ चित्तशुद्धी, संयम आणि दान धर्मासाठी योग्य आहे. वर्षावासाचा हा जो पवित्र काळ आहे, आपल्या चित्तला शुद्ध करण्याचा, स्वतःला संयमित ठेवण्याचा आणि दान धर्मासाठी योग्य हा काळ आहे. संकल्प घेणं म्हणजे काय? संकल्प घेणं म्हणजे काय, तर आपल्या वर्तनावर जागरूकता, अपवित्र वृत्तीपासून दूर राहणे, ज्याही अपवित्र वृत्ती असतात त्यांच्यापासून दूर राहणे आणि पुण्य साठवणं म्हणजेच संकल्प घेणं. तर आता आपण लिस्ट बघूया की आपण ह्याच्यामधून कोणकोणते संकल्प घेऊ शकतो. तुम्हाला एक संकल्प जमत असेल तर तुम्ही एक घेऊ शकता, जास्ती जमत असतील तर तुम्ही जास्ती संकल्प घेऊ शकता. तर पहिला संकल्प आहे पंचशील पालनाचा संकल्प. प्रतिदिन पंचशीलाचा जप करायचा, कोणतंही पापकर्म करायचे नाही, हेच खरं शांतीचं बीज आहे. तर अशा प्रकारे 5 शिलाचं जर आपण पालन केलं तर आपण खूप पुण्य अर्जित करतो, खूप पुण्य साठवतो. म्हणून जर तुम्हाला शक्य असेल तर पंचशील पालन करण्याचा संकल्प घ्यायला पाहिजे. दुसरा आहे की मी रोज ध्यान करील, विपश्यना करणार असा संकल्प. 3 महिन्याच्या ह्या काळामध्ये मी एक दिवसही न चुकता दिवसातून 1 तास तरी, जास्ती वेळ जमत असेल तर जास्ती वेळ नियमितपणे मी आनापानसती आणि विपश्यनाचा अभ्यास करील याचा संकल्प. मनाच्या शुद्धीसाठी प्रभावी उपाय हा जो आनापानसती आणि विपश्यनाचा संकल्प तुम्ही केला तर हा याच्यामुळे तुमच्या मनाची शुद्धता होईल. अशा प्रकारे हा दुसरा संकल्प आहे. तिसरा संकल्प आहे जो अष्टशीलमध्ये सहावा शील येतो, विकाल भोजना वेरमणी सिक्खापदम समाधियामी. म्हणजे मी केवळ एक वेळ भोजन करणार किंवा संयमित भोजन करणार असा संकल्प. आपल्या शरीराला लागेल तेवढंच मी भोजन करणार असा संकल्प करायला पाहिजे. तर हे केल्याने काय होते, लोभ आणि तृष्णा यापासून आपण दूर होतो.
आणि आपलं आरोग्य आणि संयम दोघांनाही लाभ मिळते. म्हणून जर आपल्याला शक्य असेल तर हाही आपण संकल्प करू शकतो की ह्या 3 महिन्याच्या काळामध्ये तुम्हाला जेवढे दिवस शक्य असतील तेवढ्या दिवसाचा संकल्प करून मी केवळ एक वेळ भोजन करणार असा संकल्प करायला पाहिजे. चौथा संकल्प आहे दान संवृत्तीचा संकल्प, म्हणजे दररोज काही ना काही दान करणे, जेवढं होईल तेवढं, श्रमदान, आर्थिक दान, धम्मदान, जेही तुमच्याने जमेल ते दररोज काही ना काही थोडं ना थोडं दान करणे. बुद्धांनी याला महादान म्हटलंय. बुद्धांनी याला महादान म्हटलंय. जसं की कुणाला शक्य होत असेल तर अन्नदान करणे, वस्त्रदान करणे, औषधीचं दान करणे, श्रमदान करणे, धम्माचं दान करणे, असा आपण संकल्प केलं पाहिजे. बुद्धांनी याला महादान म्हटलेलं आहे. पाचवा संकल्प आहे सद्विचार आणि संयमी वाणीचा संकल्प. असा संकल्प करायला पाहिजे की मी माझी वाणी संयमित ठेवेल, खोटं बोलणार नाही, द्वेषमुक्त वाक्य मी टाळणार, माझ्या मनातून द्वेषमुक्त असे वाक्य मी बोलणार नाही. यामधून आपण सामाजिक शांततेचा भाग होतो. हा संकल्प केल्याने आपण समाजामध्ये शांततेचा भाग निर्माण करतो. अशा प्रकारे ह्या 5 संकल्पामधून जर तुम्हाला एक शक्य होत असेल तर एक संकल्प, जेवढे तुमच्यानी शक्य होत असतील तुम्ही तेवढे संकल्प घेऊ शकता. आता विशेष संकल्प, विशेष संकल्पमध्ये काय काय येते तर सहावा संकल्प येते, तो आहे आर्य उपोसथ पालन करण्याचा संकल्प, की मी महिन्यातून किमान 4 वेळा तरी उपोसथ ठेवणार. 4 जे महत्त्वपूर्ण दिवस येतात त्या दिवशी तरी किमान मी आर्य अष्टशील उपोसथाचा पालन करणार. 8 आर्यशीलाचे मी पालन करेल. रात्री मी भोजन करणार नाही, उंच गादीवर झोपणे टाळणार आणि नृत्य वगैरे मी बघणार नाही, नृत्य गान बघणार नाही. अशा प्रकारे आर्य उपोसथ पालन करण्याचा संकल्प सुद्धा आपल्याला जमत असेल तर करायचा आहे. त्यानंतर सातवा संकल्प आहे चमचमीत आणि चटकमटक कपडे घालण्याचा मी त्याग करील. सादगीचा संकल्प म्हणजे मी सर्वसाधारण साधे सिंपल वस्त्र ग्रहण करणार. मला काय आवश्यक आहे यावर विचार करणार. जेवढं आवश्यक आहे तेवढंच वस्त्र मी ग्रहण करील किंवा तेवढ्याच वस्तू मी वापरणार.
साठवलेली वस्त्र गरजूंना दान देणे. जेवढे वस्त्र माझ्याजवळ आहेत, जे मला आवश्यक आहेत तेच मी माझ्याजवळ ठेवणार आणि साठवलेले वस्त्र जे असतील, जे आपण वापरत नसणार, तर ते वस्त्र मी गरजूंना दान देणार. अशा प्रकारचा सुद्धा आपण संकल्प घेऊ शकतो. आठवा संकल्प आहे मैत्री भावनेचा संकल्प. हा पण खूप महत्त्वपूर्ण संकल्प आहे. दररोज मी सर्व प्राण्यांसाठी करुणा भावनेचा विचार करणार, सर्व जीव सुखी होवोत यासारख्या मी प्रार्थना करणार. तर अशा प्रकारे मैत्री भावनेचा सुद्धा तुम्ही संकल्प करू शकता. तर हे सगळे संकल्प जर आपण केले तर या संकल्पाचे पुण्य आणि प्रभाव काय होणार? काय होणार तर कर्मशुद्धी, आपले कर्म शुद्ध होतील, संयम वाढेल आणि जेवढा आपला संयम वाढेल तेवढं आपल्या पुण्यामध्ये वृद्धी होत जाणार. आपण जेवढं स्वतःला संयमित ठेवण्याचा प्रयत्न करू आणि संयमित ठेवू तेवढंच आपल्या पुण्यामध्ये वृद्धी होईल. वास्तविक फळ या संकल्पामुळेच आपल्याला मिळणार. मानसिक स्थिरता, जसं आपलं ह्या संकल्पामुळे आपली मानसिक स्थिरता मिळेल, आपल्याला नैतिक आधार मिळेल आणि सर्वात प्रमुख म्हणजे आत्मिक शांती, आपल्याला आतून शांतता मिळेल. अशा प्रकारे या संकल्पामुळे आपल्याला पुण्य मिळेल आणि आपल्या जीवनामध्ये प्रभाव ठरेल. वैशालीची नगरवधू होती आम्रपाली. आम्रपालीने सुद्धा ह्या वर्षावासाच्या काळामध्ये संकल्प घेतला आणि तिच्या या संकल्पामुळेच तिचं जीवन बदललं, तिचं संपूर्ण जीवन बदललं. नंतर ती बुद्धांची अनुयायी झाली आणि आर्य उपासिका बनली. आधी ही जी आम्रपाली होती ही नगरवधू होती आणि हिने वर्षवासाच्या काळामध्ये संकल्प घेतलं, बुद्धांची अनुयायी बनली आणि अशा प्रकारे ही आर्य उपासिका बनली. विशाखा जी होती ती बुद्धांची खूप जुनी उपासिका होती. विशाखाला विशाखा मिगारमाता नावाने सुद्धा ओळखलं जायचं. श्रीमंतीत जगणारी ही विशाखा होती, अतिशय श्रीमंत होती. ह्या वर्षावासाच्या काळामध्ये तिने 84,000 वस्त्रदान दिली, अन्नदान, औषधीचं दान, यामुळे ती महाउपासिका बनली. ती दररोज विहारामध्ये जायची आणि भिक्खूंसाठी अन्नदान, वस्त्रदान, औषधीचं दान ती करायची. त्याच्यामुळे ती महाउपासिका म्हणून ओळखली गेली. अशा प्रकारे हे विशाखा सुद्धा आर्य उपासिका म्हणून ओळखली जाते. आजचा जो काळ आहे, आजच्या ह्या काळामध्ये आपण 84,000 वस्त्र तर दान करू शकत नाही, तर आज आपण काय करू शकतो? आज आपण सुद्धा दररोज पंचशिलाचे पालन करू शकतो. पण दररोज पंचशील पालन करणे म्हणजे खूप काही अवघड नाही. दररोज पंचशिलाचे पालन करू शकतो. आठवड्यातून एक दिवस उपोसथ ठेवू शकतो. त्या दिवशी आर्य अष्टशील उपोसथ आपण ठेवू शकतो. 8 शिलाचे पालन करू शकतो. गरजूंना दान देऊ शकतो आणि दिवसातून 1 तास तरी ध्यान करू शकतो. हे तर अजिबातही अवघड कार्य नाही आहे. ह्याच्यासाठी पैसे पण लागत नाही आणि काहीच लागत नाही. फक्त स्वतःमधलं आळस जे आहे ते दूर ठेवावा लागतो. तर दररोज आपल्याला 1 तास तरी ध्यान करायचंच आहे आणि कठोर वाणीचं, कठोर शब्दांचं आपल्याला त्याग करायचा आहे. तर ह्या खूप इझी गोष्टी आहेत, ह्याचं तुम्ही संकल्प करायलाच पाहिजे. वर्षावास हे एक संधीचे दार आहे. 3 महिने फक्त 90 दिवस जर आपण संकल्पपूर्वक जगलो तर हे जीवनच बदलू शकेल. ह्या 90 दिवसामध्ये आपण संकल्पाप्रमाणे जगलो तर आपलं संपूर्ण जीवन बदलू शकतं. बुद्धांच्या मार्गाने चालण्याची हीच खरी सुरुवात आहे, हीच खरी सुवर्ण संधी आहे. म्हणून वेळ न वाया घालवता आजच संकल्प घ्या, स्वतःसाठी, कुटुंबासाठी, समाजासाठी आणि मानवतेसाठी. जेवढे मी संकल्प सांगितलेले आहेत त्याच्यामधून जेवढं तुम्हाला शक्य होईल तेवढे तुम्ही आजच संकल्प घ्या, स्वतःसाठी, आपल्या कुटुंबासाठी, आपल्या समाजासाठी आणि मानवतेसाठी. साधू साधू साधू. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करून तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्ही कोणता संकल्प घेत आहात आणि किती दिवसासाठी हा संकल्प घेत आहात. असा विचार अजिबातही करू नका की 10 जुलैपासून वर्षावास सुरू झाला, मी आता कसा संकल्प घेऊ. तर पुढे येणारी श्रावण पौर्णिमापासून सुद्धा तुम्ही हा संकल्प घेऊ शकता किंवा आजपासून सुद्धा तुम्ही हा संकल्प घेऊ शकता आणि कमेंट करून मला नक्की कळवा. नमो बुद्धाय, जय भीम.